नमस्कार मित्रांनो, महाडीबीटीमध्ये तुम्ही तुषार सिंचन या पर्यायासाठी ऑनलाईन मोबाईलवर अर्ज करू शकता. तुषार सिंचन या पर्यायासाठी शासनाकडून जवळपास 50% सबसिडी दिली जाते. मोबाईलवर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करू शकता, चला सांगतो. महाडीबीटी फार्मर ही साईट लॉग इन करून ओपन करून घ्यायची आहे. अर्जदार लॉग इन या पर्यायाला क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर शेतकरी ID प्रविष्ट करा या पर्यायावरती क्लिक करून आपला फार्मर ID टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जात, श्रेणी आणि अपंगत्व निवडून घ्यायचं आहे. नंतर घटकासाठी अर्ज करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये सिंचन साधने व सुविधा या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मुख्य घटक निवडून घ्यायचा आहे, सिंचन सुविधा साधने. यामध्ये बाबीमध्ये आपण तुषार सिंचन निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर उपघटकमध्ये आपल्याला मिनी स्प्रिंकलर, चल sprinkler, large volume rain gun आणि सूक्ष्म तुषार सिंचन हे निवडू. यामध्ये वेगवेगळे प्रकार असतील तुषार सिंचनचे. तर यामध्ये आपल्याला चल सिंचन हवे असेल किंवा मिनी स्प्रिंकलर हवे असेल, तर लार्ज व्हॉल्यूम रेनगन हवे असेल, सूक्ष्म तुषार पण हवे असेल, स्प्रिंकलर पाहिजे, त्या स्प्रिंकलरवरती आपण क्लिक करून घ्यायचं आहे. मी मिनी स्प्रिंकलर निवडत आहे. या ठिकाणी आपण या ठिकाणचं अंतर निवडून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला क्षेत्र पूर्ण भरून घ्यायचं आहे. प्रस्तावित क्षेत्र आणि गुंठ्यामध्ये आपल्याला पूर्ण क्षेत्र भरून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पूर्वसंमतीशिवाय काम करणार नाही या पर्यायावरती क्लिक करून जतन करून घ्या या पर्यायावरती आपण क्लिक करून घ्यायचं आहे. घटकासाठी अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. यानंतर अर्ज सादर करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपला अर्ज समोर दिसेल. या ठिकाणी एक छोटंसं पेमेंट करून आपल्याला प्रिंट रिसिप्ट जनरेट होणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी घटक इतिहास पहा या पर्यायामध्ये आपली रिसिप्ट जनरेट झालेली असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.